श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की उद्या आहे पाचवी माळ, म्हणजे उद्या आहे पंचमी. तर नवरात्रामध्ये पंचमी अतिशय महत्त्वाची असते. तर त्याच्यामुळे उद्यासाठी मी तुमच्या तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी मी एक उपाय सांगणार आहे करण्यासाठी की जो सरस्वती मातेशी आधारित असतो. आणि तुम्ही जर तो उपाय केला तुमच्या लहान मुलांसोबत तर त्यांची जी बुद्धी असते ती अगदी तल्लख होते. त्याच्यानंतर अभ्यासात त्यांना हुशारी येते. तर आता तुम्ही म्हणणार तुम्ही काहीही म्हणतात, पण कसं असतं ना, काही काही गोष्टींना खरंच म्हणजे खरंच मानावं लागतं, कारण ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्या खरंच होत असतात. पण काही काही जणांना असं वाटतं की अंधश्रद्धा आहे म्हणून, पण ज्यांना मानायचं असेल ते मानू शकतात, ज्यांना नाही मानायचं त्यांनी व्हिडिओ नाही बघितला तरीही चालेल. तर ह्याविषयीच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे चौथी माळ आणि उद्या आहे पाचवी माळ. त्याच्यामुळे काल मी जो कवड्यांचा सात कवड्यांचा सात कवड्यांची सेवा सांगितली होती, एक म्हणजे उपाय होता तो लक्ष्मीप्राप्तीसाठी, तो तुम्ही आज केला तरीही चालेल. आणि उद्या आहे पंचमी, तर उद्या तुम्हाला क कर असं करायचं आहे की तुमची मुलं जे असतात की अभ्यास करत नाही, कितीही सांगा तरी अभ्यास करत नाही, तर उद्या तुम्हाला हा उपाय त्यांच्यावर करायचा आहे. तर तुम्हाला दर्भाची काडी भेटते, तर ती तुम्ही ते देवाचं सामान जिथं भेटतं भेटतं ना तिथे जाऊन विचारा की दर्भाची काडी आहे का, तर ती काडी घ्यायची आणि मधात ती काडी बुडवायची आणि तुमच्या मुलाच्या जिभेवर तुम्हाला सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे एम म्हणून, तर आपण म्हणत नाही का ओम एम ब्रीम क्लीम चामुंडा विच्चे, तर त्याच्यामधला जो एम आहे हो तुम्ही यूट्यूबवर वगैरे सर्च करू शकतात, नाहीतर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर हा एम जो आहे हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे आणि तो जर तुम्ही म मधात बुडवून त्या काडीने जर तुमच्या मुलांच्या जिभेवर लिहिला ना तर सरस्वती माता ही अभ्या म्हणजे आपल्याला जे काही येतं, आज शिक्षण येतं, जे काही येतं ते फक्त सरस्वती मातेमुळे येत असतं म्हणून. आणि सरस्वती मातेचा जर तुम्ही बीजमंत्र तुमच्या मुलांच्या जिभेवर लिहिला तर त्यांची जी बुद्धी असते ती अगदी तल्लख होत असते आणि ते तुमचं म्हणजे तुमचं ऐकतीलसुद्धा अभ्यासाच्या बाबतीमध्ये. नाहीतर कसं असतं ना, आपण त्यांना कितीही सांगा पण ते ऐकत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे हा करून बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. तर ज्यांना माझं बोलणं पटत असेल त्यांनी करा, ज्यांना नसेल पटत त्यांनी नाही केलं तरी चालेल. पण हा जो उपाय आहे हा तुम्ही प्रत्येक महिन्याच्या पंचमीला सुद्धा करू शकतात आणि उद्या आहे पंचमी तर उद्यासुद्धा तुम्ही करू शकतात. तर नक्की करा. अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.